चंदगड तालुक्यातील मांडेदुर्ग येथील श्री भावेश्वरी व श्री लक्ष्मी देवालयाचा जीर्णोद्धार, मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा भाविक भक्तांच्या उपस्थितीत व मंत्रघोषात पार पडला. रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सकाळच्या सत्रामध्ये ढोलगरवाडी गावातील श्री सातेरी देवी मंदिरापासून वारकऱ्यांची दिंडी व कळस मिरवणुकीला सुरुवात झाली. दिंडीच्या मिरवणुकीचे उद्घाटन दीपक पाटील, अभिजित पाटील, कल्लाप्पा पाटील, शिवाजी तुपारे आदी मान्यवरांच्या हस्ते झाले. त्यानंतर वीणापूजन, तुळस पूजन, दिंडी मिरवणूक, प्रसाद पूजन, धन्यादिवास कार्यक्रम पार पडला. सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी गणेश पूजन, मंडप पूजन, कुमारिका पूजन, गोमाता पूजन, धार्मिक विधी, होम हवन, जलाधिवास, चौकट पूजन, गाभारा पूजन व मूर्ती अभिषेक कार्यक्रम पार पडला. यानंतर मोहिनीताई खवले शेवगावकर, जिल्हा बुलढाणा यांचे कीर्तन पार पडले. मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी उर्वरित यज्ञ, बलिदान पूर्णाहुती, महाआरती, महागाराणे व नंतर श्रीहरी गुरु रुद्र केशरी मठाधीश बेळगाव यांच्या शुभ हस्ते कलशारोहण व मूर्ती प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली. यानंतर दुपारी महाप्रसादाचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी मांडेदुर्ग ग्रामस्थ, ग्रामपंचायत, महिला मंडळ, बचत गट, गावातील तरुण युवक युवतींनी सहकार्य केले. Maharashtra Maza चोवीसहून कॅमेरामॅन अमोल कांबळेसह प्रतिनिधी रुपेश मर्याबगोळ, चंदगड.
अ, नमस्कार. सध्या मी आहे चंदगड तालुक्यातील मांडेदुर्ग, तालुका चंदगड येथील या गावात. आजच्या या दिवशी इथे महालक्ष्मी मंदिर आणि भावेश्वरी मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा आणि जी आपली महालक्ष्मीची मूर्ती आहे तिचा उद्घाटन सोहळा असा संयुक्त कार्यक्रम मांडेदुर्ग या गावात आहे. येथील नागरिक, मामा, आपलं नाव कसं?
नाना डसके.
नाना डेस्के. येथील आपल्याला या मांडेदुर्ग या गावाचा इतिहास आणि मंदिराचा इतिहास आपल्याला दोन मिनिटात आपल्याला सांगतील.
अ, आमचं गाव अ, सर एकोणीसशे एक्कावन्न बावन्नच्या दरम्यान हा अ, ज्या ठिकाणी टेकडीवरती होतं आणि त्या ठिकाणी राहण्याची सोय, पाण्याची सोय अगदी गैरसोय होत होती. त्या काळातल्या लोकांनी अडाणी असून सुद्धा अगदी चांगली वसाहत आमच्या या ठिकाणी बनवली. अगदी मला वाटतं की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असं मास्टर प्लॅनचं गाव नसावं. आणि त्यावेळी ही जी महालक्ष्मी मंदिर आणि भावेश्वरी मंदिर होतं, त्याच्या त्यावेळच्या परिस्थितीनुसार अगदी छोटंसं काळ्या खापऱ्यांचं घर, चिखलाचं घर होतं. त्यामध्ये त्या लक्ष्मी देवीची मूर्ती प्रतिष्ठापना आणि भावेश्वरी ढोलगरवाडी गावापासून त्या आमच्या गावापर्यंत पूर्ण फेरी काढत आहेत. आणि हा सोहळा अगदी अविस्मरणीय, आमच्या जीवनातला एक चांगला प्रसंग आमच्या स्मरणात राहील असा हा प्रसंग आपल्या समोर आम्ही मांडत आहे. आणि अशाच प्रकारे आपण जर पाहिलं तर गावचा मास्टर प्लॅन एकशे ब्याऐंशी प्लाट नव्वद बाय बेचाळीसची या गावामध्ये. त्यानंतर आता हळूहळू आपली सर्वांचीच प्रगती झाली आणि त्या प्रगतीनुसार भव्य असं सुंदर असं मंदिर त्या ठिकाणी उभारलं गेलं आणि त्या मंदिराचा आजचा हा कार्यक्रम म्हणजे जीर्णोद्धाराचा कार्यक्रम त्या ठिकाणी अगदी मोठ्या थाटा माटात अगदी सर्व महिला, पुरुष, मुलं, तरुण मुली अशा सगळ्यांच्या समवेत हा कार्यक्रम अगदी उत्साहात, अतिउत्साहात भुजंग टाळ मृदंगांच्या गजरात, तालात फुगडी, झिम्मा फुगडी असा महिलांचा कार्यक्रम.
तर मी सध्या आहे मांडेदुर्ग तालुका चंदगड येथील आजच्या या भावेश्वरी व श्री महालक्ष्मी देवालय जीर्णोद्धार व मूर्ती प्रतिष्ठापना व कळसारोहण सोहळ्याच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी. तर सध्या आपण ज्या गावातील महिला आहेत, माहेरवाशीण आणि सासूरवाशीण म्हणजे इथे राहिलेल्या आहेत, त्यांच्या या कार्यक्रमासाठी आजच्या आपण प्रतिक्रिया घेत आहोत. ताई, आपलं नाव कसं?
माझं नाव मयुरी मयूर कडगावकर. आमच्या गावामध्ये चार तारखेपासून या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे कळसारोहण आणि लक्ष्मी देवतेची पूजा या प्रकारे सर्व माहेरवासीन आणि सासरवासीन या सर्व महिलांमध्ये खूप उत्साह निर्माण झालेला आहे. खूप सगळेजण आनंदात आणि उत्साहात हा कार्यक्रम पार पाडत आहे. आणि
महालक्ष्मी देवीकडे आपल्या महिला वर्गासाठी किंवा आजच्या युवक युवतीसाठी काय मागणं असेल?
एवढंच मागणं असेल की इथून पुढे सर्व महिलांना आणि आपल्या सर्व आपल्या गावाला कुठलंही संकट येऊ नये, कुठल्याही संकटाला सामोरे जाण्याची सगळं सर्व शक्ती आपल्या महिलांसाठी मिळावी हीच या आमच्या ग्रामदैवताची मागणी आहे.
ही तरुण पिढी आता सध्या आत्मचिंतन करून या वारकरी समाजाकडे किंवा ह्या भक्तिभावाच्या आध्यात्मिक दृष्टीने प्रयत्न करत आहे. अशा प्रकारे या मांडेदुर्ग गावामध्ये हा बदल होत आहे आणि हा बदल असाच टिकवून देण्याची काम सुद्धा यापुढे आम्ही ही तरुण पिढी आणि जे जाणकार आहेत यांच्यामार्फत करणार आहोत.
श्री लक्ष्मी व भावेश्वरी मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा व लक्ष्मी कळसारोहण सोहळा चालू आहे. तरी आमच्या गावातील सर्व महिला, पुरुष व लहान लहान मुलं ह्या दिंडीत तल्लीन होऊन दंग होऊन नाचत आहेत आणि असं म्हणजे कामाचा कंटाळा सोडून ह्या दिंडीत सगळं सर्व महिला मंडळी छान तल्लीन होऊन नाचत आहे आणि आम्हाला हे भारी वाटतं.